पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. येथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊनी उधरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. येथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊनी उधरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडीकरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. येथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना.
जोडून कर हे विनंती तयांना. अग्नी वरुण वायी आदी देवतांना सदा साह्य देऊनी उधरी पितरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना पक्वाने आवडीने बनवून नाना सदा तृप्त हो जोडीकरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन आशिष द्या हो आम्हा सकलांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा न्यून काही राहता माफी करांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरितो त्या पितरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायी आदी देवतांना सदा साह्य देऊनी उधरी पितरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना पक्वाने आवडीने बनवून नाना सदा तृप्त हो जोडीकरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन आशिष द्या हो आम्हा सकलांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा न्यून काही राहता माफी करांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरितो त्या पितरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायी आदी देवतांना सदा साह्य देऊनी उधरी पितरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना. पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडीकरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी. विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा. न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला. पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला. पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना. अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊनी उधरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना. सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना. पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडीकरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी. विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा. न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला. पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला. पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना. अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊनी उधरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना. सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना. पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडीकरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी. विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.
सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊनी उधरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊनी उधरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक.
जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना. अग्नी वरुण वायू आदी देवतांना सदा साह्य देऊनी उधरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडीकरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. पितृअष्टक. जयाच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरितो त्या पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृती कर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना. नमस्कार साष्टांग त्या माझ्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना. अग्नी वरुण वायू आदी देवतांना सदा साह्य देऊनी उधरी पितरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसु रुद्र आदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकाहत्तर शतादी कुलांना मुक्तिमार्ग द्यावा उधरून त्यांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुनी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वाने आवडीने बनवून नाना. सदा तृप्त होवो जोडीकरांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजून तिला यवानी, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेन. आशिष द्या हो आम्हा सकलांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी करांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.